मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सहकार मंत्री आणि आढळराव पाटील यांच्यात शिरूर लोकसभेबाबत महत्त्वाची बैठक पार पडली असून या बैठकीत महायुतीच्या जागेचा लवकरच तिढा सुटणार असल्याचं आढळराव पाटील यांनी स्पष्ट केलं असून आढळराव पाटील यांना कामाला लागण्याच्या सूचनाही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी दिल्या असून उमेदवारी मलाच मिळणार असल्याचं आढळराव पाटील यांनी स्पष्ट केलं आहे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वळसे पाटील, अजितदादा आणि माझी बैठक परवाच्या दिवशी कॅबिनेटची बैठक संपल्यानंतर एका वेगळ्या दालनामध्ये 20-25 मिनटं आम्ही चर्चा केली शिरूर लोकसभेबद्दल. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गेले 5 वर्ष मी अक्षरशः पायाला भिंगरी लावून मतदारसंघामध्ये फिरतो आहे. अगदी कात्रजपासून तर ब्राह्मणवाड्याजवळचा आपला जुन्नरचा भाग आणि भीमाशंकरपासून अगदी तांदळी या सगळ्या भागामध्ये मी गावोगावी फिरलो आहे. लोकांना मदतीचा हात दिला आहे. एखाद्या ठिकाणी घर जळीत झालं, दुष्काळ पडला, अतिवृष्टी झाली, कोणावर काय अतिप्रसंग किंवा काय अडचण झाल्या, दुःखद प्रसंग आले, त्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचा, त्यांना मदत करण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न केलेला आहे. हे सगळ्यांना माहिती आहे. मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेऊनच मला 1.5-2 वर्षापूर्वी सांगितलं होतं की तुम्ही तुमचं काम चालू ठेवा, तुम्हाला शिरूर लोकसभा मतदारसंघामधून लढायचं आहे. त्याप्रमाणे मी गेले 1.5 वर्ष विकास कामं आणि जनसंपर्काच्या माध्यमातून गावोगावी फिरले. एकही गाव दौऱ्याविना राहिलं नाही गेल्या 5 वर्षात, आणि ते सुद्धा खासदार नसताना. आता खासदार असताना लोकांना किती गावी गेले हे जनतेला माहिती आहे, मला त्याबद्दल चर्चा करायची नाही. परंतु मी खासदार नसताना एकही वाडी वस्ती सोडली नाही, सगळ्या ठिकाणी लोकांचा संपर्क राहिला आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की अशी परिस्थिती आहे, तुम्ही कामाला लागा. कामा म्हणजे आज नाही तर गेल्या 1.5 वर्षापासून. परवाच्या दिवशी ज्यावेळेला आम्ही बैठकीमध्ये बसलो त्यावेळेला मी विषय काढला, साहेब आता समोरचा महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला, त्यांचा प्रचार चालू झालेला आहे जोरामध्ये, तर शिरूर लोकसभा मतदारसंघाचं काय आहे? तर मुख्यमंत्र्यांनी, अजितदादा आणि यांनी सगळ्यांनी एकमाशी चर्चा केली आणि मला सांगितलं की तुम्ही मतदारसंघात फिरताय, तुम्हाला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून काम करायला काही, सॉरी, महायुतीचा उमेदवार म्हणून मतदारसंघामध्ये फिरायला कुठलीही अडचण आम्हाला दिसत नाही. ह्या जागा वाटपामध्ये ही जागा राष्ट्रवादीला जाते की शिवसेनेला जाते याचा निर्णय 1-2 दिवसामध्ये होईल. त्या निर्णयाप्रमाणे तुम्ही महायुतीचे उमेदवार असणार आहात.